एक महत्त्वाची बातमी, मुंबईपाठोपाठ पुणे महानगरपालिकेनं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवणाऱ्यांवर आणि विसर्जित करण्यावर बंदी घातली आहे. नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक पदार्थांपासून बनवलेल्या मूर्तींनाच परवानगी दिली जाईल. POPच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात किंवा मूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये करणं बंधनकारक आहे. या नियमांचं उल्लंघन केल्यास पर्यावरण कायद्यानुसार कारवाई सुद्धा केली जाणार आहे. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, एकीकडे कोर्टानं आदेश जारी केलेले असतानाच दुसरीकडे आता पालिकेनं सुद्धा कठोर कारवाई करू असा इशारा दिलेला आहे आणि मुंबईपाठोपाठ पुणे महानगरपालिकेनं सुद्धा काही आदेश हे जारी केलेले आहेत. एकंदरीत काय घडामोड?
कोर्टाच्याच आदेशाची ही अंमलबजावणी आहे आणि पुण्यासारख्या शहरात की जिथला गणेश उत्सव हा जगभरात प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी आतापासूनच या संदर्भातले नियमावली जारी केल्यामुळे भविष्यामध्ये जेव्हा प्रत्यक्षात मोठा गणपती उत्सव सुरू होईल तेव्हा या निर्णयाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं महापालिकेला बऱ्याच गोष्टी करता येतील. कारण आता माघीच्या निमित्ताने हे नियम जरी जाहीर झालेले असले तरी POPच्या मूर्ती इथून पुढे वापरता येणार नाहीत आणि त्या संदर्भातली नियमावली, काय दंड असेल, काय कारवाई केली जाईल हे सगळं महापालिकेनं घोषित केलं आहे. पुरेसा कालावधी असल्यामुळे आता गणेश मंडळांनी असं म्हटलंय की मग त्याला पर्याय द्या. तर पर्याय काय असू शकतो तर मातीच्या मूर्ती आणि त्या माती पुरवण्याची जबाबदारी पण महापालिकेनं घ्यावी अशा संदर्भातली मागणी पण पुढे येते आहे. याच्यावरती चर्चा होऊ शकते, पण एक आपण म्हणू शकतो की सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले त्या निर्देशाप्रमाणे मुंबई आणि त्या पाठोपाठ पुण्यामध्ये आता कारवाई सुरू झालेली आहे आणि एक चांगली गोष्ट आहे पर्यावरणाच्या दृष्टीनं.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.